नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनेलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Triple A cal टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर Triple A cal tablet याचे मॅन्युफॅक्चरिंग हे यू एस व्ही या कंपनीने केले आहे. या टॅबलेटमध्ये कॅल्शियम हा नावाचा ड्रग आहे, जो की एक कॅल्शियम सप्लिमेंट म्हणून वापरला जातो. तर ही टॅबलेट नेमकी कोणकोणत्या कंडिशनमध्ये दिली जाते? तर ही टॅबलेट प्रेग्नेंट लेडीजमध्ये म्हणजेच गरोदरपणात कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी डॉक्टर तुम्हाला ही टॅबलेट देऊ शकतात. तसेच एखाद्या व्यक्तीला कॅल्शियमची जर कमतरता असेल तर त्याच्यासाठी देखील कॅल्शियम सप्लिमेंट म्हणून ही टॅबलेट देतात. तसेच हाडांची चांगली वाढ व्हावी, हाडांची चांगली मजबूती व्हावी याच्यासाठी देखील या टॅबलेटचा वापर केला जातो. तर अशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये डॉक्टर तुम्हाला कॅल्शियम सप्लिमेंट म्हणून ही टॅबलेट प्रिस्क्राईब करून देऊ शकतात. चला तर पाहूया ह्या टॅबलेटचा डोस. तर Triple A cal tablet ही गोळी फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय दिली जाते. विदाऊट प्रिस्क्रिप्शन ही गोळी तुम्हाला दिली जात नाही. त्यामुळे ही गोळी घेत असताना तुम्ही नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर जनरली ही गोळी घेत असताना ही दिवसातून एकदा जेवणानंतर न घेतली जाते. तर अशा प्रकारे ह्या टॅबलेटचा डोस घेतला जातो. तर या टॅबलेटमुळे तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट दिसून येत येत नाहीत. तर जनरली काही काही व्यक्तींना काही गोळ्यांची ॲलर्जी होऊ शकते. त्याच्यामध्ये जर कॉमन साईड इफेक्ट तुम्हाला डोकं दुखणे, पोटात दुखणे, चक्कर येणे असे काही ठराविक साईड इफेक्ट काही व्यक्तींना दिसून येऊ शकतात, तेही एक अगदी कमीत कमी. तसंही या टॅबलेटचे काही साईड इफेक्ट नाहीत. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला डोकं दुखणे, चक्कर येणे तर असे साईड इफेक्ट दिसल्यास तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तर हीच होती आजची Triple A cal टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.